श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर महादेव क्रोधित होतात आणि त्याचे दुष्परिणाम तर हे आपल्याला भोगायला लागत असतात. तर या चुका कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान भोलेनाथांची पूजा करत असतो. वर्षातून एकदा येणारा हा जो दिवस आहे हा दिवस अत्यंत खास मानलेला आहे. पद्मपुराण, अग्निपुराण आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा महाशिवरात्रीचे महत्त्व सांगितलेले आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री ही येत असते. वर्षभरामध्ये बारा शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी माघ महिन्यात येणारी जी शिवरात्री आहे जिला आपण महाशिवरात्री म्हणत असतो, तर ही महाशिवरात्री अत्यंत खास मानलेली आहे. जे लोक महाशिवरात्रीचा उपवास करतात, साधना करतात, व्रत करतात तर त्यांना भगवान शिव आशीर्वाद देत असतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते, तर असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी सर्व शिवमंदिरांमध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो. अत्यंत भक्तिभावाने भक्त जे आहेत तर ते शिवांची पूजा करत असतात. परंतु जर आपल्याकडून काही चुका केल्या, काही नियमांचे जर पालन केले गेले नाही तर मात्र तुम्हाला या व्रताचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्याऐवजी महादेव आपल्यावरती नाराज होतात आणि याचे दुष्परिणाम तर हे सुद्धा आपल्याला भोगायला लागत असतात. तर असे कोणते नियम आहेत, अशा कोणत्या चुका आहेत तर हे आपण पाहूया. तर शास्त्रानुसार आपल्याला या गोष्टी या दिवशी करायच्या नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे. सूर्योदयापूर्वीच उठून स्नान वगैरे करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. उशिरापर्यंत झोपायचे नाही, हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. तसेच आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये. तुम्ही उपवास करत असाल आणि जरी काही कारणाने उपवास करत नसाल तरीसुद्धा आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये. बऱ्याच जणांना सकाळी आंघोळ करण्या अगोदरच चहा किंवा नाश्ता करण्याची सवय असते, परंतु निदान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी हा नियम पाळायचा आहे. तसं तर रोजच आंघोळ केल्याशिवाय आपण काहीही खाऊ पिऊ नये, परंतु काही अपवाद असतात की काही गोष्टींमुळे काही जण आंघोळ करण्याच्या अगोदरच चहा वगैरे घेत असतात, परंतु निदान या महाशिवरात्रीच्या दिवशी तरी हा नियम पाळा की आंघोळ केल्याशिवाय तुम्ही पाणीसुद्धा पिऊ नका, काहीही खाऊ नका, चहासुद्धा पिऊ नका. आंघोळ करूनच तुम्हाला जे काही खायचं प्यायचं आहे तर ते खायचं आहे. त्यानंतर आंघोळ करूनच आपल्याला शिवांची पूजा करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी जरी तुमचा उपवास नसेल तरीसुद्धा काही पदार्थ जे आहेत तर ते खाऊ नयेत आणि त्यामध्ये आहे ते म्हणजे डाळ, भात, तांदळापासून बनलेले पदार्थ, गव्हापासून बनलेले पदार्थ, कांदा, लसूण, तर हे पदार्थ महाशिवरात्रीच्या दिवशी वर्ज्य करावेत. तसेच उपवासाला जर तुम्ही दूध आणि फळे घेणार असाल तर लक्षात घ्या, जेव्हा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी दूध पित असतो तर तेव्हा फक्त दूध न घेता त्यामध्ये चार तरी दाणे हे साखरेचे आपल्याला घालायचे आहेत आणि यानंतरच हे जे दूध आहे तर ते आपण घ्यायचे आहे. तसेच या दिवशी शिवलिंगावरती इतरांनी अर्पण केलेल्या ज्या वस्तू आहेत, जो प्रसाद आहे तर तो आपण ग्रहण करू नये, कारण असे करणे अशुभ मानले जाते. बऱ्याच वेळेला इतर व्यक्तींनी ज्या वस्तू शिवलिंगावरती अर्पण केलेल्या आहेत तर ते आपण प्रसाद म्हणून घेत असतो, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी हे करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवांची पूजा करायची आहे, परंतु चुकूनही काळे किंवा भडक रंगाचे कपडे घालू नयेत. तुम्ही जर घरच्या घरी शिवांची पूजा मांडणार असाल, तुमच्याकडे जर शिवलिंग असेल आणि सेपरेट पाटावरती तुम्ही जर शिवांची पूजा करणार असाल तर या पूजेमध्ये तुम्ही शंखाचा वापर करू नका, कारण महादेव आणि शंखाचे जमत नाही, हा नियम सुद्धा पाळायचा आहे. उपवास जे करणार आहे तर त्यांनी हा उपवास दुसऱ्या दिवशीच सोडायचा आहे. लक्षात घ्या, इतर वेळचे जे उपवास असतात ते आपण दिवसभर उपवास करतो आणि रात्री सोडतो, परंतु महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तर तो एकादशीसारखा दिवसभर केला जातो, रात्रीही उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आणि तो उपवास सोडताना सुद्धा आपल्याला आंघोळ करून आणि महादेवांची पूजा केल्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. तसेच शिवलिंगावरती शंखाचा वापर करून जलाभिषेक करायचा नाही. दह्याचा किंवा दुधाचा जर तुम्ही शिवपिंडीवरती अभिषेक करणार असाल तर यासाठी तुम्हाला तांब्याचे भांडे वापरायचे नाही, तर पितळ किंवा चांदीच्या तांब्याचा वापर तुम्हाला करायचा आहे, परंतु तांब्याचा तांब्या चुकूनही वापरू नये. पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नका, नाहीतर कालसर्प दोषासारखे दोष लागू शकतात. तसेच तुळशीपत्र जे आहे तर ते शिवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानलेले आहे, कारण स्वतः तुळशी मातेने सांगितलेले आहे की मी शिवलिंगावरती विराजमान होणार नाही. तसेच शिवांच्या पूजेमध्ये हळदी कुंकवाचा वापर करू नये. जर तुमच्याकडे शिवपार्वती, गणेश, कार्तिकेय तर असा कुटुंबाचा फोटो असेल तर या फोटोला तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, परंतु शिवपिंड जी आहे तर तिच्यावरती मात्र तुम्हाला चुकूनही हळदी कुंकू व्हायचं नाही. एवढेच नव्हे तर हळदी कुंकू लागलेले तांदूळ किंवा गेजा वस्त्र तर हे सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचे नाही, कारण हळदी कुंकू जे आहे तर ते सौभाग्याचं प्रतीक मानले जाते आणि शिव जे आहेत तर ते वैरागी आहेत, त्यामुळे हळदी कुंकवाचा वापर हा शिवांच्या पूजेमध्ये केला जात नाही. बेलपत्र वाहताना नेहमी ते पालते अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुटलेले बेलपत्र पूजेमध्ये नसावे, म्हणजे दोनच पाने आहेत, कारण बेलपत्र हे तीन पाने एकत्र तर असं त्रिदली असतं, मग दोनच पाने आहेत किंवा एकच पान आहे तर असं तुटलेलं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं नाही. तुम्ही एकच बेलपत्र अर्पण करा, परंतु ते अळी न लागलेलं किंवा त्याला छिद्र नसलेलं अखंड असं बेलपत्र, हिरवं असं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. सुकलेलं बेलपत्र किंवा छिद्र असलेलं बेलपत्र, तुटलेलं बेलपत्र तर हे या पूजेमध्ये नसावे. तसेच स्त्रियांनी जल, दूध, दही अर्पण करायचे आहे, परंतु शिवलिंगाला स्पर्श करायचा नाही. म्हणजे जर स्त्रिया शिवलिंगाची विधिवत पूजा करणार असतील तर त्यांनी शिवलिंगावरती वरूनच पाणी, दूध, दही किंवा उसाचा रस, मध तर या वस्तूंचा आपण अभिषेक करू शकतो, परंतु शिवलिंग जे आहे तर त्याला स्पर्श करू नये किंवा शिवलिंगाला चोळू नये, कारण कोणत्याही पुरुष लिंगाला स्त्रियांनी स्पर्श करणे तर हे वर्ज्य मानलेले आहे. तसेच तुम्ही कोणताही अभिषेक करत असाल, पाण्याचा अभिषेक असेल, दुधाचा असेल, पंचामृताचा असेल, तर अभिषेक करणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या पायावरती पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. शिवलिंगास पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. या दिवशी पशु पक्षी मारू नये, त्यांना त्रास देऊ नये, मांसाहार करू नये. या दिवशी सैंधव मिठाचा वापर करावा, दुसरे मीठ खाऊ नये. तसेच शिवपिंडीवरती पॅकेटमधील दूध, उकळलेले दूध, नारळ किंवा नारळ पाणी तर या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करू नयेत. केवड्याचे फूलसुद्धा शिवांना अर्पण करणे हे वर्ज्य सांगितलेले आहे. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टी पाळूनच आपल्याला हे महाशिवरात्रीचे व्रत करायचे आहे.